अतिशय आनंदाचा क्षण आहे की सिटी इंडिया न्यूज चॅनलचा सातवा वर्धापन दिन अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा होतो आहे. आज सिटी इंडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनतेचे प्रश्न उजागर करण्याचं काम आणि लोकांना तातडीनं विश्वसनीय अशा प्रकारच्या न्यूज लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि विकासाच्या समस्यांबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचं काम आणि ज्या ठिकाणी अन्याय आणि अत्याचार होतो आहे त्या अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये संघर्ष करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करण्याचं काम या सिटी इंडिया न्यूज चॅनलच्या माध्यमातून होत आहे. निश्चितपणे या चॅनलच्या माध्यमातून जे जनजागरण होत आहे त्याबद्दल चॅनलच्या सर्व मॅनेजमेंटला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये याचं पेनेट्रेशन अजून वाढेल, टी आर पी अजून वाढेल आणि जनतेचा विश्वास हे सिटी इंडिया न्यूज चॅनल संपादन करेल असा विश्वास व्यक्त करत पुनश्च एकदा मी शुभेच्छा देत थांबतो. धन्यवाद.